जगाच्या पाठीवरती एक तीर्थक्षेत्र आहे फक्त पंढरी. कुठं घडतोय महाराज? पंढरी निवासा सखा पांडुरंगा. तिथे घडतोय महाराज. तो सखा आहे, तो सोयरा आहे. विठ्ठल माय बाप चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठला विन चोड नाही होता, तुका म्हणे आता नाही कुणी दुसरे. आणि म्हणून माय लेकीचं सुद्धा प्रेम तिथेच भक्ताकरता दिले. त्या दिवशी परवा दिवशी जो विषय झाला, हा परमात्मा त्या लेकीच्या जीवनाचं दुःख घेतो आणि त्या लेकीला सुख रूप करून टाकतो. म्हणून दुःखाची साठी तिथे मिळे सुख, अनाथाची भूक दैन्य जाय. अनाथ म्हणजे कोण हो? कधी कृपा करसी नेने मजा अनाथा कारणे. अनाथ कोण आहे जगाच्या पाठीवर माहिती का? मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सगळेच अनाथ. अनाथ म्हणजे ज्याला आई वडील नाही असं नाही, ज्याच्यावरती कृपा पांडुरंगाची नाही तो अनाथ आहे. आणि अनाथाला लागलेली भूक त्याचं दैन्य आहे, दैन्य ते दुःख आहे त्याचं, सण आहे त्याच्या जीवनामध्ये प्रपंच करून. म्हणून कागा सासुरवासी मज केले भगवंता, आपुली या सत्ता स्वाधीनता ते नाही, प्रभातेसी वाटे यावे तुमच्या दर्शना, येथे न चले थोरी गड उरली राहे वासना. महाराज सण आहे त्याच्या जीवनामध्ये दुःखाचे, आणि ते असणारा दुःख घेऊन गेलेला साधक अनाथ आहे. कधी कृपा करसी नेने मज अनाथा कारणे. तुकोबाराय म्हणतात अनाथाची भूक, काय भूक आहे त्या साधकाची. तुका म्हणे भूक तुझे पहावया श्रीमुख मुख. म्हणून तर नामदेवराय म्हणतात पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, लागली से भूक डोळ्या बाचे मुख. त्या परमात्म्याचं मुख पाहू द्या. मुख पाहिल्यानंतर कोटी ब्रह्महत्या मुख, काकडा करताय ना आपण, काय मुख पाहता जाती पाहू द्या रे मज विठोबाचे भूक, लागली से भूक डोळ्या माझ्या. त्या साधकाला लागलेली भूक, त्या अनाथ असणाऱ्या साधकाला त्याचा जन्म मरण घालवण्याची लागलेली भूक, त्या डोळ्याने पाहण्याची पांडुरंगाला तुझे पाहिन मुख श्रीमुख, ही पाहण्याची भूक, अनाथाची भूक, दैन्य जाय. आपल्या जीवनातलं दैन्य दुःख ज्याला जाऊ वाटतं ना, दैन्य दुःख आम्हा न येती जवळी, दहन हे होळी होती दोष, पण त्याला भेटावं लागेल महाराज. आणि तो कसा आहे, तो सुद्धा त्याला भेटावं लागेल. त्याला भेटायची अपेक्षा नाही का आपल्याला? जसं आपलं दुःख घालवण्याकरता आपल्याला त्याला भेटावं वाटतं, तसा तोही देखील आपली वाट पाहतो महाराज. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू ताकडी उतावीळ. तो उतावळा होतो कृपा करण्याकरता, उतावळा होतो तो भक्तांकरता. भक्त काय करतात महाराज, किती किती महाराज हे सांगतो तुम्हाला. तुम्हाला असं वाटतं काय असणाऱ्या असार संसारातून ज्या टायमाला वारकरी पंढरीला पळशी घेऊन निघतो त्या टायमाला त्याला दिवस आठवतो का? त्याला वार आठवतो का? न लगे काय तहान पळाली भूक, काय तहान पळाली भूक, सुख सेज गोड चिती न लगे अनेक, नाठवे घरदार तहान पळाली भूक. तुका म्हणणे धन्य ऐसा दिवस तो कोण, पंढरीच्या वाटे एका मूळ देखेन. जसा हा मूळ पाहतो ना तो सुद्धा येतो महाराज, आणि तोही सांगतो महाराज, ए बाबा नव्हे, ऐका रे, तुम्ही ज्यावेळेस पंढरपूरला येताय ना त्यावेळेस माझा सुद्धा ऊर भरून येतो, मला सुद्धा माझा गहीवर आवरत नाही रे. आणि ज्या टायमाला तुम्ही पंढरपूर सोडता ना त्या टायमाला सुद्धा मला नाही महाराज खूप दुःख होतं. किती दुःख होतं महाराज. तुम्ही ज्यावेळेस हे पंढरपूर सोडता ना महाराज त्या टायमाला तुम्ही जात असता गावात, हुर हुर माझ्या जीवा. त्या देवाला वाटतं एकदा तरी यांनी आले नाही पंढरपूरला, यांनी कमीत कमी चातुर्मास ऐकायला तरी थांबावं रे महाराज, कमीत कमी पौर्णिमापर्यंत तरी थांबावं, त्या असणाऱ्या गोपाल कार्याची लाही घेऊन मग घरी यावं. आपण द्वादशीलाच निघतो महाराज. काही काही तर इतके अतिशहाणे आहेत, अतिशहाणे, एकादशीला दशमीला निघून येतात, अतिशहाणे, वारीच घडत नाही. छाती हात ठेवून सांगतो, मला जर मला जर गाथा प्रमाण असेल तर छाती हात ठेवून सांगतो, जे दसमीला नवमीला पळून येतात त्यांची वारी घडत नाही मला.
वारी हा विधी आहे, विधी. विधी ते पाळीत, निषेधाते गाळीत, मज येऊनी जाळीत कर्मफळे. ज्ञानोबाराय म्हणतात विधीने सेवन केली पाहिजे ती महाराज. आणि जी माणसं अशी करतात त्यांना ती वारी करत नाही, त्यांचा फेरफटका होतो महाराज. वारी याचा संकुचित अर्थ नाही, वारी म्हणजे जन्म मरणाची वारी आहे. हो, इतका संकुचित अर्थ नाही घ्यायचा त्याचा, व्यापक अर्थ आहे त्याचा. दुःखाची यासाठी येथे मिळे सुख, अनाथाची भूक दैन्य जाय. काही ठिकाणी दुःखा बरं का साठ आहे, काही ठिकाणी सुखाची यासाठी तेथे मिळे दुःख. आपण आपलं तारुण्य सुखाकरता घालवतो, कशाच्या कुटुंबाच्या सुखाकरता, परंतु तेच पोरं आपल्याला म्हणते आमच्याकरता काय केलं, बायको म्हणते मायाकरता कधी साड्या घेतल्या, बाई बहीण म्हणते मायाकरता कुठं काय घेतलंय. म्हणजे किती त्यांनी किती रात्रीचा दिवस हाडाच्या काळात रक्ताचं पाणी केलेलं असतं ना, परिणामता मिळणारं दुःख आहे. साठी चांगली होती सुखाचे, अख्खं तारुण्य नासवलं त्यांनी, तर चांगलं योग्य शरीर नासवलं, पदरी काय मिळालं दुःख. कधी दुःखाची यासाठी तेथे मिळे दुःख. कधी कधी माणूस जीवनामध्ये म्हणतो बस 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 थकलो बा, बरं का माझं, बस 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 बस. ह्या जीवनाचं कल्याण करायचं गुरु केला पाहिजे, गुरु केला पाहिजे, आणि गुरु केल्याशिवाय कल्याण होणार नाही, त्याशिवाय परमात्म्याची प्राप्ती नाही. पण आमच्या ज्ञानोबारायांनी त्याला एक दृष्टांत सांगितला. मी थोडं फक्त दोन तीन वाक्य बोलतो, माझी वेळ संप संपुष्टात आली, पाच मिनिटं फक्त. एखाद्या गुरु एखादा एखादा शिष्य सांगतो, ते गुरुजी मला मला या भवसागरातून तारा, तोच तरलेला नसतो. स तरवती इतर आज तारा येतो, तोच तरलेला नसतो. त्याला महावाक्य कळत नाही, अवांतर वाक्य कळत नाही. त्याला त्याला त्या असणाऱ्या शिष्याला या भवनदीतून काठातून त्याला बाहेर काढता येणार नाही. एक गण आमचे गुरुजी सांगायचे बरं का, पूजनीय वैद्यबाबांनी सांगितलेलं उदाहरण आहे गणेश महाराज. योगायोगाने दुसऱ्या वर्षाला आम्हाला बाबांचं ऐकायला भेटलं, दुसऱ्या वर्षाला वैद्यबाबांचं. <clears throat> वैद्यबाबांनी सांगितलं उदाहरण सांगितलं होतं महाराज, महान व्यक्तीचं नाव माझ्या मुखात आलं, भाग्यवान आहे, आम्हाला शिकायला सुद्धा भेटलं, अनुभवायला सुद्धा मिळाले आमचे ते गुरु. त्यांनी सांगितलं एकाने गिरनार पर्वत उतरला आणि उतरल्यानंतर तो बायकोकडे आला. बायकोनं म्हटलं अरे खूप खूप अंग दुखतंय, सगळं सर्वांग दुखतंय. दुःख देऊन दुःख कसं पदरी पडतो याच्याकरता उदाहरण सांगतो. तो गेला कशा करता गेला होता? दुःखाचा परिहार करण्याकरता गेला होता. बायकोनं सांगितलं, बायकोनं सांगितलं ए तेल आहे का खोबरं तेल, खोबरं तेल असेल तर माझी मालिश कर, मला जरा बरं वाटेल. ती म्हणली आठ दिवस झाले झिंज्यांना काही मिळालं नाही.
मग गोड तेल असेल ना? ती म्हणली महिना झालाय आणलं नाही, वर तुपाचे तेलाची धारच नाही, मला नवरा नको बाई, एवढी म्हणली. पण मग म्हणे मग तेलासारखं दुसरं काय? ती म्हणली आहे ना, मग आहे ना म्हणे घरात बिबियाचं तेल आहे. कशाचं तेल? तो तोही तितकाच विचारतो मला, तैलत्व अवच्छेदकाने, तेही तेल आहे आणि हेही सुद्धा तेल आहे. आता माझं दुःख घालवायचं ना, दे चोळून म्हणले. आता बिबियाचं तेल लावल्यानंतर काय गुदगुले होतील का?
उभारणार उभारणार.
बिबो उभारणार की नाही? दुसऱ्या दिवशी ज्ञानो, हा माझं उदाहरण नाही, ज्ञानोबाराय म्हणतात असणाऱ्या आपलं जे पोत आहे आपण कशाला म्हणतो, साखरीच्या पोत्याच्या बारदानासारखा जाड झाला. बायको नुसती पतिव्रता नव्हती, अतिपतिव्रता होती. कळलं का? सांगायचं तात्पर्य एक, दुःख घालवण्याकरता गेला, ज्याला भेटलाय त्यांनी दुःख दिलंय. कळालं का? म्हणून दुःखाची साठी त्याचं साठ काय झालं पाहिजे ना, मिळालं पदरात दुःख. तिसरा तिसरा तिसरं वाक्य सांगतो, सुखाची यासाठी तिथे मिळे सुख. ज्ञानेश्वरी महाराज वाचा. ज्ञानेश्वरी महाराज महाराज ज्ञानोबाराय म्हणतात, देणे घेणे सुखची वरी होऊ दे या जगा. ज्ञानेश्वरी वाचील त्याचं देणंही सुखाचं आहे आणि घेणं सुद्धा काय, वाचील जो कोणी जनी त्यासी लोटांगणी सुख आहे. पण इथे मात्र असं आहे, या अभंगाच्या बाबतीत जर विचार केला, सुखाची यासाठी सुख नाही, दुःखाची यासाठी दुःख नाही, दुःखाची यासाठी सुख, आपल्या सुखाची यासाठी दुःख नाही, पण इथे दुःखाची यासाठी सुख आहे. द्यायचं दुःख आहे देवाला आणि घ्यायचं काय सुख. आणि हे घडतं कुठं माहितीये का? पंढरपूरला. तुकोबाराय म्हणतात, उदारांचा राणा पंढरीचा आहे, आ आ उदारांचा राणा उभारोनी बाहे पालवितो, उभारोनी बाहे पालवितो उदारांचा राणा. तो उदारांचा राणा किती उदार आहे तो. या देवा इतका उदार जगाच्या पाठीवर कुणीच नाही महाराज. जो इतका उदार आहे, भक्ता राखे पायापाशी दुर्जनाचे सारे असं जरी म्हटलं ना, भक्ताला मारून जो मोक्ष देतो ना तोच मोक्ष आपला, दुर्जनाला मारून जो मोक्ष देतो ना तोच मोक्ष सज्जनाला किंवा भक्ताला सांभाळून देतो. म्हणजे दोघांना सारखं देणं तर सारखंच आहे दोघांना.
तो त्याला संपवतो, त्याच्या कर्माने संपवतो. लक्षपूर्वक ऐका, उगाच देवाला हे करत बसायचं नाही. काय करू का देवाचा हा दुजा भाव आहे, दुजा भाव नाही मला. देवाची ही जीवावरती असलेली कृपा आहे. अभक्तावरती कृपा मारू नये, त्याच्या कर्माने संपवणार, मोक्ष देतो तो. श्रीकृष्ण जाते कोकुनी मारी तो पावावे परब्रह्म साक्षात्कारी, मोक्ष त्याला प्रदान होतो. आणि ज्याला जवळ घेतो ना त्याला सुद्धा मोक्ष देतो महाराज, त्याला सुद्धा त्याचं सुद्धा कल्याणच करतो. मग इतका उदार देव आहे, उदाराचा राणा तो राजा आहे, पंढरीचा राजा आहे. कानडा राजा पंढरीचा वेदा नाही नाही कळला, अंत पार ज्याचा कानडा राजा पंढरीचा. तो उदाराचा राणा पंढरपूरला आहे, उदाराचा राणा पंढरीसी आहे. आणि उभारोनी बाहे पालवितो, या या या, अरे तुम्ही सगळे या, तुम्ही सगळे भक्त जर माझ्यापर्यंत आले तर तुम्हाला सांगतो अख्ख्या जगाच्या पाठीवर भव दुस्तर खूप खूप दुर्लभ आहे. असणाऱ्या भवसिंधूतून तरुण झालं, त्याची अभेद्य उंची आहे, फार मोठी त्याची गहरी गहन आहे, फार विशेष आहे, व्यापक आहे. पण माझ्या भक्तांना तो भवसागर फक्त कमरे एवढ्या पाणी इतका खोल आहे, कमरे एवढा. इतरांना डुबकी मारून सुद्धा ठाव लागत नाही, माझ्या भक्तांना फक्त कमरे एवढा आहे. कमरे एवढा आहे म्हणजे बुडून मरतील का ते? तरुण उतरून जातील की नाही? म्हणून माझा हा पंढरीश परमात्मा पालून बोलवतोय, या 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 सगळे या, आणि सगळे येऊन दुःख सांगा, सुख घेऊन जा. असं एक दुकान, असं एक दुकान मांडून बसलेला हा पंढरी नरेश परमात्मा, पंढरीच्या वाट असणारा जो दुकानदार आहे, देतो मोलाविन सर्व वस्तू, तो मोलाशिवाय देतोय. म्हणून उदाराचा राणा पंढरीचा आहे. उभारुनी बाहे पालवितो, अजून काय जाणती याहुनी नेने नेने त्याची गोडी, हा अडंगी आवडी करुणिया शीन घेऊन या प्रेम देतोसाठी न विचारी तुटी लाभा काही, तो का म्हणे असो अनाथ दुबळी. आम्ही अनाथ आहोत, दुबळी आहोत. आम्हासी तो पाळी पांडुरंग. सांगा पांडुरंगाने आपल्याला पाळलं की नाही महाराज? किती भयानक अवस्था होती कोरोनाची. नुसत्या त्या ॲम्ब्युलन्सचा आवाज आला गावात तरी माझ्या कोण गेलं, एवढी भयानकता होती महाराज. मृत्यूचं नुसतं अकाल तांडव त्या असणाऱ्या कोरोनामध्ये मांडलेलं होतं. कितीतरी प्रेत ही जेसीबीने लोटून दिली होती, कितीतरी मुलांना आपले बाप सुद्धा जाळायला भेटले नाही. अशाही विपन्न अवस्थेमध्ये, रोगाच्या असणाऱ्या भयानक असणाऱ्या अवस्थेमध्ये आणि ज्या टायमाला त्यांनी आपल्याला सांभाळलं की नाही महाराज, मरून दिलं का आपल्याला?
वाचून आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा समर्पण. बाकी सगळे मेले, तुम्ही का जगले? अरे तुम्ही याच्याकरता जगले की पुढे भक्ती वाढली पाहिजे. वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. एवढा मोठा हा सोहळा वाढला पाहिजे. एका जरी महापुरुषाचं एखादं वाक्य जर अंतकरणावर बिंबलं तर कदाचित ते असताना कोणातरी एकामध्ये कोण जाणे कोणाकडे उपासना, काय कुणाला कुणाच्या जीवनामध्ये बदल होईल सांगता येत नाही महाराज. अशा पद्धतीचा बदल होण्याकरता, परिवर्तन होण्याकरता हे सप्ते आहे, पैसे घालवण्याकरता नाही. आपल्या आपल्या गावाला सुद्धा काहीतरी, आपल्या गावाला सुद्धा एक परमार्थाचं मोठं बीजारोपण आणि असणारं एवढं मोठं समजा प्रदीर्घ असणारा या जुन्या मातबर लोकांनी, या मार्गदर्शक लोकांनी आतापर्यंत दिव्य परंपरा जी आणून ठेवली ना, ती तुमच्या सगळ्यांचं कल्याण करण्याकरता आहे, म्हणून झोपण्याकरता नाही घरी. हे जे हे जे हे जे नियोजन केलंय म्हणजे हे वेडे झालेत म्हणून नाही, तो या या असणाऱ्या गावातला, प्रत्येक गावातला, हा अगदी अंत्यज असो वा कुठल्या समाजाचा असो, कुठलाही असो, त्या त्या असणाऱ्या अंत्यजापासून तर श्रेष्ठापर्यंत सर्वांचा उद्धार व्हावा ही ही एक असणारी दिव्य संकल्पना घेऊन ही धर्मवेडी असलेली माणसं आज या सप्ताहाचं सप्ताहाला संदेश आज या प्रवचनाच्या मार्फत देण्याचा थोडासा किविलवना प्रयत्न. तुकोबाराय म्हणतात, दुःखाची यासाठी येथे मिळे सुख, अनाथाची भूक दैन्य जाय. या ग्रामस्थांच्या, थोर मार्गदर्शकांच्या, तन्मनाच्या सर्वच असणाऱ्या सप्ताह कमिटी असणारे भजनी मंडळ, ग्रामस्थ मंडळी, तमाम असणारे अन्नदाते, सगळे येणारे, खतपाणी घालणारे, सगळे सप्ताहासाठी पूरक असणारे सर्वांना सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. भजनी मंडळाच्या बाबतीत कृतज्ञता व्यक्त करतो. भजनी मंडळाने जर मला आळंदीला नेऊन नसतं घातलं तर मी एवढी एवढी बडबड नसते केली. हे उपकार सगळ्या भजनी मंडळाचे बाबाजी मामा इथे बसले, ज्यांनी नेऊन घातले ते गाडीवानी इथे बसलेले, आमचे संपदादा सदाशिव बाबा होते. ही सगळी मंडळींनी मला तिथं नेऊन नसतं घातलं ताई तर मला मी कुठंतरी इकडे काहीतरी काहीतरी करत असतो. माझी शाळा संपल्यानंतर दोन वर्ष मी बैलाचे नांगरी नांगरत लोकांच्या नांगरीने लोकांचे वावरं नांगरले आणि जवळजवळ चार ते पाच वर्ष मी त्या शंकरचा असणाऱ्या मोहिते त्याच्या हाताखाली कामाला होतो. तुमच्या बंगल्याच्या टायमाला सुद्धा तिकडे कामाला आलो होतो मी. मला सांगायचं तात्पर्य, मी कुठंतरी कुठंतरी गवंड्याच्या हाताखाली किंवा काहीतरी करत बसलो असतो, पण आज एवढा मोठा सन्मान महाराष्ट्रभर फिरतो किंवा काय असेल, आज दीडशे विद्यार्थी माझ्याकडे शिकतात. हे सगळं जे काही असेल या सगळ्याचं श्रेय म्हणजे हे समस्त ग्रामस्थ मंडळ आणि भजनी मंडळ आहे. माझ्या असणाऱ्या नसानसामध्ये आणि रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये या गावच्या प्रत्येक माणसाच्या असणाऱ्या कृपेचा ओलावा आहे. म्हणून या गावाकरता कृतज्ञ न होता कृपन कृतज्ञतेने गावाचा मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. अशा गरीब विद्यार्थ्यांकरता जर परमार्थाचे जडणघडण आणि लाग व्यवस्थापन जर झालं तर जगाच्या पाठीवर कितीतरी मोठे आता ऐश्वर निर्माण होईल. मी त्यातला एक गरीब होतो, एवढं गावाने मला सहकार्य केलं, मोठं केलं, त्याबद्दल गावाचं मी आभार व्यक्त करतो. आणि खरं तर मी दहा पंधरा मिनटं मी कसं वाढत गेलं मला कळलं नाही, पण भाव माझा इतका चांगला आहे, इतका चांगला आहे की सगळे या, प्रेमाने या, आपण सगळे मिळून या असणाऱ्या भजनाचा आनंद, या असणाऱ्या या असणाऱ्या सप्ताहाचा आनंद सगळे मिळून घेऊयात. सर्वांना आवाहन आहे, सगळ्यांनी एक मनाने, एक दिलाने, एक बनव, नेक बनव, एकी करो, या अशा प्रकारचा एक गोड संदेश देऊन माझी लांबलेली सेवा या ठिकाणी संपवतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आता विश्वात्मके देवे येणे वागे तोषावे तोषोनी मज यावे पसाय आहे जे खालचे व्यंकटी सांडो तया सज्जन निरती वाढो भूतां परस्पर पडो मंत्रजीवांचे दुरितांचे तिमिर दाहो विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछले तो ते लाहो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांचे मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया होता चला कल्पतरुच्या रव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमेजे लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तेही लोकी.